आणि सुरुवातीलाच बातमी आहे धनंजय मुंडे यांच्या संदर्भात, कारण धनंजय मुंडेंनी नारळी सप्ताहाला दांडी मारलेली आहे. ऐनवेळी मुंडेंचा पिंपळनेर दौरा रद्द करण्यात आलेला आहे. तांत्रिक कारणामुळे विमानाला उड्डाणाला परवानगी नाही असं म्हणत धनंजय मुंडे यांनी ट्विट करत माहिती दिलेली आहे. धनंजय मुंडे आणि सुरेश धस हे आरोपानंतर म्हणजेच संतोष देशमुख हत्या प्रकरणात सुरेश धस यांनी सातत्यानं धनंजय मुंडे यांच्यावर टीका केली होती, आरोप केले होते. त्यानंतर हे दोघेही पहिल्यांदाच एकाच व्यासपीठावर येणार होते. मात्र ऐनवेळी धनंजय मुंडेंनी आपला दौरा रद्द केल्याची माहिती ट्विट करत दिली आहे. आणि या संदर्भात अधिकची माहिती देतात आमचे प्रतिनिधी आमिर हुसेन. आमिर, धनंजय मुंडेंनी अगदी ऐनवेळी हा दौरा रद्द करत असल्याची माहिती दिली, ट्विट करत त्यांनी या संदर्भात माहिती दिलेली आहे. या संदर्भातला अधिकचा तपशील.
नक्की जर आपण बघितलं तर धनंजय मुंडेंनी ऐन वेळेला आहे तर ट्विट केला की मी इथं कार्य सप्ताहाला पोहोचू शकत नाही, त्यांचा दौरा रद्द करण्यात आला. ते तर विमानतळ विमानतळावर थांबले होते, मात्र काही तांत्रिक अडचणीमुळे त्यांना हेलिकॉप्टर उडवायची परवानगी भेटली नाही असं त्या ट्विटमध्ये म्हणलेले आहे. आणि इथं पण सप्त्याच्या ठिकाणी पण त्यांचे अनेक लोक, अनेक मुंडे समर्थक सुद्धा त्यांची वाट पाहत होते, पण आता ते येणार नाहीत असं आपल्याला कळालेलं आहे.
जी
आता नामदेव शास्त्री जे आहेत ते या ठिकाणी सप्त्याच्या ठिकाणी आले आहेत, आता ते पुढे काय बोलतील हे आपल्याला बघणं गरजेचं आहे.
जी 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 नक्कीच ऐन वेळेला हा दौरा रद्द केल्यानं चर्चांना उधाण आलेलं आहे. धन्यवाद आमिर तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.